नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे bigg boss marathi season सिक्सच्या आजच्या थरारक भागात. इथे प्रत्येक नातं कसोटीवर आहे, प्रत्येक शब्दाला अर्थ आहे, पण प्रत्येक निर्णय बदलू शकतो संपूर्ण खेळ. घरात सुरू आहे नवे डावपेच, जुने वाद, अनपेक्षित वळण, या सगळ्यात साक्षीदार बनण्यासाठी पाहत राहा bigg boss marathi season six, जिथे खेळ नाही तर युद्ध आहे. होस्ट आहे रितेश देशमुख सर. आजच्या भागामध्ये म्हणजेच कालचा एपिसोड जो होता तो गुरुवारचा. गुरुवारच्या भागामध्ये कॅप्टन्सी टास्क झाला. कॅप्टन्सी टास्कचे तीन उमेदवार झाले होते, ते म्हणजेच तन्वी कोलते, नंतर होतं सचिन दादा आणि तिसरी होती दीपाली. या तिघांना सांगितण्यात आले होते की एका कंटेस्टंटला चूज करा तुमच्यासोबत खेळण्यासाठी आणि चाबी सोडण्या सोडण्यासाठी. घरामध्ये चाबी लपवली होती आणि त्या चाब्या शोधायच्या होत्या. मग त्या कं त्या टास्कमध्ये सर्वात जास्त जो चाबी शोधेल आणि लवकरात लवकर कुलूप जो खोलेल तो विनर असेल असं सांगण्यात आले होते. आणि जर चाबी समजा लॉक चुकीची असेल तर ती चाबी बाद केली जाईल आणि दुसरा चान्स दिला जाईल. अशा तीन फेऱ्या चार फेऱ्या होणार होत्या. मग त्यानंतर रुपाल त्यानंतर दीपालीने सिलेक्ट केलं राकेश भाऊंना, तन्वीने सिलेक्ट केलं प्रभूला आणि सचिन दादाने सिलेक्ट केलं ऋतुजाला. पहिला बेल बजर वाजला आणि टास्क सुरू झाला. त्यावेळेस पहिल्या वेळेस रुचिता आणि सचिन भाऊने चाबी व्यवस्थितपणे आणि रुचिताचं जे हे होतं ना गेम खेळण्याची स्ट्रॅटजी वगैरे ती व्यवस्थितपणे तिने हे केली आणि तिने चाबी शोधली फर्स्ट टास्कमध्ये. दुसऱ्या टास्कमध्ये प्रभू आणि तन्वीने खूप हायटेक आणि म्हणजे एकदम अतिशय उत्तम परफॉर्मन्स केला तन्वीने देखील. आणि तन्वी सिंगल हँडेडली काटा गँगला चालवते पण आहे आणि इतक्या जबरदस्तपणे ती खेळली खूप छान. आणि प्रभूने पण तिला योग्यरित्या साथ दिली. प्रभूने तिला दोन किंवा दोन्ही चाब्या प्रभूने शोधल्या आणि एक चाबी तन्वीने शोधली. तर प्रभू सेकंड टास्क जो होता, सेकंड बजर वाजला तेव्हा प्रभू जिंकला. त्यांनी चाबी ओपन केली, कुलूप ओपन झालं. कुलूप ओपन करून बघितलं, कुलूप ओपन झालं. मग ते तो टास्क जिंकले. थर्ड बजर वाजला, थर्डमध्ये पण प्रभू आणि तन्वी जिंकली आणि फोर्थमध्ये देखील प्रभू आणि तन्वी जिंकले. त्यामुळे तन्वी घराची कॅप्टन झाली. काटा गँग एक नंबर खुश झाली. काटा गँग खुश होण्यासारखंच होतं, कारण की त्यांनी टोळीला खाली हे करून टोळीला हे करून ते पुढे गेले आणि हे योग्य होतं की काही प्रॉब्लेम्स नाही त्याच्यामध्ये. मग त्यामुळे तन्वी खूप खुश, काटा गँग खुश, सर्व खुश झाले. राकेश भाऊ, दीपाली ताई, प्रभू खुश झाला, राखी खुश झाली, हे सर्व गोष्टी खुश झाल्या. नंतर मग विशाल आणि रुचिराचं बोलणं दिसलं. रुचिता म्हणू लागली की अरे यार, मी आपण कोणाकडून हरलो असं तर चाललं असतं, पण आपल्या दुश्मनकडून हरलो तो आपण. रुचिताला पण थोडं वाईट वाटलं, आपण इतकं परफॉर्मन्स करतोय, आपण हे करतोय, पण आपल्या टोळीचा एकही कॅप्टन होत नाही आहे. एवढे पाच सहा आठवडे होऊन गेले तरी आपल्या टोळीचा एक पण कॅप्टन नाही आहे. सर्व काटा गँगचे वगैरेच कॅप्टन होत आहे, दुसरे कॅप्टन होत आहे, पण आपल्या गँगचा कोणी कॅप्टन होत नाही आहे असं तिला वाटू लागलं. थोडंसं दुःख झालं. मग तिला याने विशालने समजवलं की असं नाही आहे, जे होतं ते होत चांगल्यासाठी होतं असं समजवलं त्याने पण, आणि त्याचंही बरोबर होतं की तो पण तिला सांगत होता. मग तन्वी मग पुढे टास्क सरकत गेला. मग प्राजक्ता आणि अनुश्रीचं विचार विचारपूस बात बातचीत चालू झाली की अनुश्री पण आता अनुश्रीला वाटत होतं की तो ग्रुप जो आहे तो आपण आता सोडावा आणि आपण स्वतः एकटं खेळावं, आपण दुसऱ्या गँगमध्ये असून खेळावं, कारण की त्या गँगमध्ये तिला दबाव किंवा एक प्रामाणिकपणे सांगावं तर अनुश्रीचा गेम पण दिसत नाही आहे. ते स्ट्रॅटजी करत असतील पण सर्व स्ट्रॅटजी ते विशाललाच दिसते, हे आपण सर्वांनीच बघितलं असेल. सर्व विशाललाच क्रेडिट मिळून जातं, अनुश्री रुचिता काहीच नाही. आणि तसं पाहायला गेलं तर त्या गँगमध्ये सुद्धा रोशन भाऊ आता काहीच करत नाही. रोशन भाऊ त्या गँगचा मेंबर आता खूप कमी प्रमाणातच दिसत आहे. फक्त हे तीन लोक आहे, तीन लोकांमध्ये पण रुचिताची फर्स्ट प्रायोरिटी विशाल आणि विशालची फर्स्ट प्रायोरिटी रुचिता आहे. मग त अनुश्रीने का खेळावं त्या ग्रुपमध्ये? अनुश्रीने उलट क्लिअरली सांगून द्यावं की मी आता टोळी गँगसाठी खेळणार नाही आहे, मी आता इंडिव्हिज्युअल खेळणार आहे. माझं इंडिव्हिज्युअल मला मी कोणत्याही गँगमध्ये खेळेल, म्हणजे गँगमध्ये नाही पण मी इंडिव्हिज्युअल खेळेल व मी मला ज्याचं बरोबर वाटेल मी त्याचं करेल असं अनुश्रीने सांगितलं. पण अनुश्रीचं पण मनामध्ये ते चालू आहे, पण तिला कळत नाही आहे की ते कसं सांगू. तिने उलट सांगितलं पाहिजे की नाही मला असं नाही, मला असं. आणि मग प्राजक्ताचं तिचं चालू होतं की तू मला नॉमिनेट का केलं, तू आपल्या म्हणजे कमिटमेंट झाली होती. विशालने मला सांगितलं होतं बाल्कनीला आणि काटा गँगला, बाल्कनीला आम्ही टार्गेट करणार नाही आहे, आम्ही टार्गेट करणार आहे काटा गँगला नॉमिनेशनमध्ये. पण फर्स्ट अनुश्रीचं झालं आणि अनुश्रीने नॉमिनेट केलं प्राजक्ताला म्हणजे बाल्कनीला. मग मग प्राजक्ता बोलली की तू ट्रस्ट ब्रेक केला म्हणे, तुझ्यावर कसा ट्रस्ट ठेवायचा, काय करायचं. मग ते बोलले नका ठेवू, नका करू ट्रस्ट, पण मी आधीच सांगितलं होतं की मी करणार आहे प्राजक्ताला. मग ती बोलली कोणाला सांगितलं तू? विशालला. मग विशाल बोल विशालला बोलवलं, मग विशालने क्लिअर केलं आणि ते क्लिअरच करायचं होतं, जे खरं आहे ते खरं आहे. पण लगेच रुचिता विशालला बोलली की मला हे अनुश्रीचं चुकीचं वाटलं, आपल्या टोळीतल्या गोष्टी बाहेर कशा जात आहे असं होतं. पण ही गोष्ट आहे की रुचिता पण अनुश्रीबद्दल बाहेर खूप लोकांबद्दल जसे प्राजक्ताजवळ बोलली, प्राजक्ता त्यांचे ते सर्व बसले असतानाच प्र अनुश्रीबद्दल बोलले. मग तेव्हा अनुश्रीला अजून माहीत नाही या गोष्टी, अनुश्रीला सुद्धा बोललेले आहेत ते.
त्याच्यामुळे रुचिताने हे तर सांगू नाही आणि खरं खोटं करायला काय घाबरावं, बरोबर आहे. कारण की तिथं अनुश्री प्रत्येक ठिकाणी चुकीची दिसते, ते पण या गँगमुळे. प्राजक्ता मान्य आहे की ती मैत्रीण समज, रुचिता मान्य आहे की ती अनुश्रीला मैत्रीण समजत असेल किंवा काही समजत असेल, पण फर्स्ट प्रायोरिटी त्यांच्या त्या दोघंच आहेत. माझं वैयक्तिक मत तर असं आहे की अनुश्रीने स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम दाखवावा. अनुश्रीमध्ये स्वतः की तेवढी कॅपेबल आहे ती दाखवू शकते. तिला फक्त दाखवायला एक चान्स किंवा एक हे मिळाला ना, एक चान्स, तर ती बरोबर दाखवेल. मग झाला, मग दुसरा दिवस आला, मग गाणं वाजलं, सर्व नाचले वगैरे. मग त्याच्यानंतर सुरू झालं झोपणं. मग सर्व सदस्य बाकीचे, राखी झाली, नंतर रुचिता झाली, हे झोपू लागले. मग आता हिला वाटलं तन्वीला, आता आपली कॅप्टन्सी, आपल्या कॅप्टन्सीमध्ये जर आपण रूल्स फॉलो केले पाहिजे, रूल्स दुसऱ्यांना शिकवले पाहिजे की कसं काय करायचं काय नाही. मग तन्वीने हिला सांगितलं तू झोपू नकोस, पण ॲक्च्युअलमध्ये ती पण झोपत नव्हती. तिने एका शब्दामध्ये आवाज दिला की मी जागी आहे, तरी तन्वी तिच्याकडे गेली. ती जेव्हा झोपली असती किंवा बजर वाजला असता तेव्हा गेली असती तर योग्य होतं, पण तन्वीने काय केलं, तिथं गेली, प्रभू होता तिथं, प्रभूला म्हणते की हे आण, थंड पाण्याचं घेऊन ये, चल चल. मग तो घेऊन आला, तो का व्हाईस कॅप्टन आहे का तिचा पी ए होता तो, त्याचं पण चुकीचं आहे की तन्वीच्या मागे मागे करणं. मान्य आहे की तन्वी कॅप्टन आहे, ठीक आहे, कॅप्टन आहे म्हणून कॅप्टनचं काम माहीत नाही योग्य आहे, पण बहीण म्हणून ॲज अ का कॅप्टनचं हे करत असेल तर कॅप्टनने कॅप्टनचं काम केलं पाहिजे. त्याने फक्त घरातले कामं केले पाहिजे. पण प्रभूचं पण चुकत आहे, तो पुढे पुढे करत आहे. त्यानंतर रुचिताने रुचिताने काय केलं, मग मग ती डोळे लावून झोपले बसलेली होती, फक्त जागीच होती, पण तिचं डोकं दुखत होतं. ती जस्ट डॉक्टरकडून आली होती असं तिने सांगितलं. आणि हो असतं की एखाद्याचं डोकं दुखत असेल तर नॉर्मली डॉक्टर डोळे बंद करून बसले असेल आणि काही विचार असेल तिच्या मनामध्ये की एक रेस्ट व्हावा डोक्याला, एक शांतता मिळावी, असं काही प्लॅनिंग असू शकते तिची. पण तन्वीने तिच्या थंड पाण्याचं हे केलं, नंतर तिच्या कानामध्ये ओरडली की पण ही एक तन्वीची स्ट्रॅटजी आहे आणि तिने काही मारलं नाही किंवा बिग बॉसचे रूल्स फॉलो अनफॉलो असं म्हणजे काही केले नाही, ब्रेक केले नाही रूल्स. त्याच्यामुळे की तन्वी सुद्धा घाबरायचं काम नाही आहे. आणि तन्वीने सुद्धा योग्यच केलं आहे की तन्वीने तिची ड्युटी फॉलो अप केली आहे की कसं मी करू शकते, कसं हँडल करू शकते, कसं कामली हँडल करू शकते. पण त्यामध्ये सुरुचिता आणि तन्वीचे वाद सुरू झाले, मग दोघांमध्ये बोलचाल झाली, मग हे आले, मग ती म्हणजे मला गोळ्या चालू आहे, मग तो राकेशला दाखवल्या मला ह्या गोळ्या, असं तसं ते चालू झालं. त्यानंतर मग डबल इकडे आला, मग शूज ठेवले हिने बे कॉटवर जेव्हा तिथं झोपलेली होती त्या सोफ्यावर जो होता तिथं त्याने शूज घालून बसलेली होती. मग तिथं बोलण्यात आलं की ह्या म्हणजे हिच्यावर सोफ्यावर जो आहे तू हे करू नको, बेडमध्ये बेड बेडवर देखील तू शूज घातले आहे. मग तन्वीने तिचे शूज काढून खाली ठेवले. मग ती बोलली की कन्व्हिनियन्सनुसार, रुचिता बोलली कन्व्हिनियन्सनुसार ती हे करते माणसं बघून. जसं रुचिता चुकली तसं तिच्या ग्रुपचे पण ब बरेच लोक की असंच घालून झोपतात, तेव्हा ती काही बोलत नाही, तेव्हा ती काही करत नाही. ही गोष्ट बरोबर आहे. जर स जेव्हा आपण कॅप्टन होतोय तेव्हा सर्व लोक चुकत आहे, तसं ज्या सर्व लोकांना समान वागणूक दिली पाहिजे की ना की माझा काटा गँगचा मेंबर आहे तर मी काटा गँगला वेगळी वागणूक देते, टोळी गँगचा मी मेंबर नाही आहे तर मी टोळीला वेगळी देते आणि त्यांच्यासोबत माझी दुश्मनी आहे तर मी त्यांना तसंच सांगेन, हे चुकीचं आहे. मग तिथं विशालने देखील टेबलवर ठेवलं होते वाटतं पाऊल एक, हां, तर तिथं पण तन्वी बोलली की हे असं करू नको, पण इथं मान्य मी किती घाण गेम खेळत आहे तिथं, आणि हे मला पण म्हणजे योग्य वाटलं की बरोबर आहे, कन्व्हिनियन्सनुसार हे बदलणं चुकीचं आहे, ही गोष्ट शंभर टक्के बरोबर आहे. त्यानंतर रुचिताने बरोबर पॉईंट केला तिथं तन्वीला. मग तन्वी बोलली नाही मी असं करत नाही, मी तसं करणार. मग तन्वीने एक्सप्लेनेशन देणं सुरू केलं. पण तन्वीचं एक मेन पॉईंट आहे की आपला ग्रुप चुकला तर आपल्या ग्रुपला देखील बोलणं काम आहे आणि दुसरा ग्रुप चुकला तर दुसऱ्या ग्रुपला, ते सर्वांना समान ठेवा, कारण की आपण घराचे कॅप्टन आहोत तर सर्व घराची जबाबदारी आपल्यावर आहे, हे तन्वीने ओळखलं पाहिजे. जर आपण कॅप्टन नाही आहोत आपल्या ग्रुपची बाजू घेतली तर योग्य आहे, पण आपण कॅप्टन असताना एका ग्रुपला हे करणं दुसऱ्या ग्रुपला खाली खेचणं हे चुकीचं आहे. मग प्रभू प्रभू व्हाईस कॅप्टन असताना मी घरातला मेंबर आहे, मी हे करतो. मग विशालने काय केलं, त्याला सरकवलं, साईडला सरकवलं का नाही मी, तर ते तो बोलला की मी साईडला सरकवलं, पण त्याने थोडं हलवलं. मग अनुश्री बोलली की तू थोडं हलवलंस. मग अनुश्रीचंही चुकलं त्या ठिकाणी. जर तू आता टोळीचा मेंबर आहे, तू टोळीला अजून सांगितलं नाही आहे मी टोळीतून खेळत नाही आहे किंवा काय, तर अनुश्रीने काय केलं, सर्व लोकांसमोर विशालला बोलली तू हलवलं. मग विशाल थोड्या वेळाने काय बोलला, अगं मी माझी मी डिफेंड करत होतो स्वतःला की मी त्याला सरकवलं आणि तू तिथंच आपल्या टोळीचा मेंबर असून तू मला सर्व लोकांसमोर म्हणताय नाही तू हलवलं. मग अनुश्री बोलली मला बोलायचं होतं, मला असं काय, पण विशाल बोलला की तू मला एका ठिकाणी जाऊन एकट्या बसून तिथे सांगितलं असतं, मी केलं असतं ना, मी एक्सेप्ट केलं असतं, पण आपण आपली गोष्ट चार लोकांना कशाला दाखवायची. म्हणून तुझ्या बोली आपले भांडणं चार लोकांमध्ये दाखवू नका, दुसरे लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. पण हे लोक ऐकायला तयार नाही. अनुश्रीला ग्रुप सोडायचा, पण अनुश्री क्लिअर देखील करत नाही की मला ग्रुप सोडायचा आहे का नाही, जे इकडे पण आहे तिकडे पण आहे, असं चालत नाही. दोघं बाजूने अनुश्री गेम खेळत आहे. अनुश्रीने एक ते ह्या ग्रुपमध्ये राहावं, एक ते ह्या ग्रुपमध्ये, त्याच्यामुळे स्वतः इंडिव्हिज्युअल खेळावं, हे तिने तिथं केलं पाहिजे. ते ह्या ग्रुपमध्ये जाऊन इकडे जायचं, इकडे तिकडे जायचं, हे चुकीचं आहे. जे आपण तन्वीला म्हणत होते, आता डबल ढोलकी ही झालेली आहे अनुश्री. अनुश्री खरंच तसं करत आहे, पण अनुश्री मध्ये तशा टाईपचं एक आहे जर ती जर खेळली तर ती खरंच जिद्दीने खेळू शकते आणि खरंच खूप काही करू शकते. पण अनुश्री काय होते, कधी कधी फ्लिप होते. फ्लिप होणं हे योग्य नाही आहे. जे आहे ते तोंडावर, जे आहे ते स्पष्ट. म्हणजे तेव्हाच लोकांना किंवा आपल्यासारखे जे पाहणारे बिग बॉस आहे त्यांना देखील आवडलं पाहिजे बिग बॉस पाहणं. आणि हा व्यक्ती, हा पर्सन हा एक योग्यरित्या करत आहे आपल्याला देखील वाटेल. मग त्यानंतर स्वयंपाक केला वगैरे, जेवण करत होते, मग त्यांच्यामध्ये हशी मजाक ते चालू होते. मग नंतर आला कॅप नंतर आला टास्क. टास्क आल्यानंतर दोन ग्रुपमध्ये विभागणी केली होती बिग बॉसने की दोन ग्रुपमध्ये आता दोन दोन ग्रुप होते, एक टीम ए आणि टीम बी अशा दोन टीम केल्या होत्या. टीम ए मध्ये सदस्य होते विशाल, अनुश्री, दीपाली, रोशन, राखी होती आणि सचिन दादा होते. मग या आणि टीम बी मध्ये होते रुचिता, तन्वी, प्रभू, सागर, प्राजक्ता आणि राकेश बापट असे हे टीम केलेल्या होत्या त्यांनी. मग ह्या टीम ए मध्ये आणि टीम बी मध्ये दो प्रत्येकाला सेपरेटली जे टीम ए मधल्या जेवढे सदस्य होते सहा, त्या सदस्यांना निवडायचे होते दोन टॉप सदस्य आणि दोन फ्लॉप सदस्य. मग त्यावेळेस बहुमताने निर्णय द्यायचा होता. मग बहुमत जे होतं चार सदस्य यांच्याकडे, चार सदस्य जसे की सचिन दादा, विशाल भाऊ, नंतर अनुश्री आणि रोशन दादा हे चार सदस्य त्यांच्याकडे असल्यामुळे बहुमत होऊ शकत होतं त्यांच्यामध्ये. पण आधी काय झालं, आधी विशालने रोशन आणि सचिन दादा यांना फ्लॉप केलं, जे खरंच फ्लॉप आहेत त्यांना, आणि आम्ही अनुश्री आणि मी टॉप आहे. अनुश्रीने ते सांगितलं, नंतर या दोघींनी सांगितलं आम्ही दोघं टॉप आहे आणि हे फ्लॉप आहे, अनुश्री आणि रोशन सांगितले. पण हे चुकीचं होतं. मग ही बोल दीपाली ताई बोलली हे चुकीचं आहे, तुम्ही तुमचंच हे करताय तसं. मग ठीक आहे. मग तेव्हा बहुमताने विशालने अनुश्रीने गेम कसा बदलला की सांगितलं की ठीक आहे तुम्ही दोघं फ्लॉप आहे, राखी आणि तू पण, राखी उशीर आली आणि तू पण फ्लॉप आहे दीपाली, मी आणि अनुश्री टॉप आहे. मग सचिन दादा आणि रोशन पण बोलले हो बरोबर आहे, अनुश्री आणि आम्ही टॉप आहे, अनुश्री आणि रोश अनुश्री आणि विशाल दादा टॉप आहे, आम्ही बॉटम, म्हणजे आम्ही कुठेच नाही आहे. म्हणजे ते मस्त सेफ झाले. फ्लॉपला होणार होता लॉस आणि जे टॉप होणार होते त्यांना काहीतरी फायदा भेटणार होता, काहीतरी चान्स भेटणार होता. आणि इकडे काय चालू होतं इकडे मध्ये अजून कळलं नाही, पण इकडे एक सदस्य ठरला होता या ग्रुपचा प्रभू, हा लॉस म्हणजे फ्लॉप आहे कम्प्लिटली. आणि दुसरा फ्लॉप कोण आहे हे आता ते ठरवणार होते, कारण की रुचिताला ते फ्लॉप करू शकत नाही, कारण रुचिता ही टॉपला आहे, कारण की ती पहिल्या वीक पासून तर आतापर्यंत फर्स्ट क्लास परफॉर्मन्स देत आहे, त्याच्यामुळे ती हे करू शकत नाही. सर्व टास्कमध्ये, भांडणामध्ये, सर्व ठिकाणी रुचिता पहिला नंबर आहे, सर्व ठिकाणी रुचिता आहे, त्याच्यामुळे रुचिताला फ्लॉप हे देऊ शकत नव्हते ते. तर तिकडच्या गेम आता पुढच्या भागामध्ये दिसणार आहे की कोण झाले फ्लॉप आणि कोण झाले टॉप. पण माझ्या मते तरी असं मला वाटत आहे, पर्सनल ओपिनियन जर ठेवलं तर इकडे अनुश्री आणि विशाल दादा हे टॉप असतील आणि दीपाली आणि राखी फ्लॉप असेल. आणि दुसऱ्या टीममध्ये फ्लॉपसाठी जर पाहिलं त्यांनी तर ते देतील राकेश दादाला बहुतेक, आणि दिलं तर मग हा काय म्हणतो आपण प्रभूला, प्रभू शंभर टक्के, पण राकेश दादा आणि सागर किंवा प्राजक्तामध्ये कन्फ्युजन आहे मला. रुचिता तर नाही येणार आणि तन्वी पण नाही येणार, या दोघां तिघां तिघांमध्ये कन्फ्युजन कन्फ्युजन आहे मला टीम बीचं आणि टीम एचं असं असू शकतं. आता पुढच्या भागामध्ये नक्कीच समजेल की काय स्ट्रॅटजी काय चालू आहे, कोण कोणाच्या, आणि बहुतेक सारे इक्वेशन बदलणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये किंवा पुढच्या विकेंडमध्ये असं वाट वीकमध्ये असं मला वाटतं आहे की अनुश्री देखील आता त्या, त्या ग्रुपमधून खेळणार नाही. अनुश्रीला पण बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. रितेश भाऊ जेव्हा येतील तेव्हा ही सर्व अनुश्री जे त्यांच्या मागे बोलले आहे, टोळीच्या मागे, आणि टोळी जे अनुश्रीच्या मागे बोलले आहे ते सर्व आता समजणार आहे. आजच्या भागात भावना उसळल्या, नाती पण डगमगली आणि काही मुखवटे गळाले. उद्या काय होणार, नवा वाद की नवी मैत्री, कोण टिकेल आणि कोण अडकेल बिग बॉसच्या नजरेत, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा Bigg Boss Marathi season six. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. जय महाराष्ट्र.